Ahilyanagar District Secondary Teachers Cooperative बँकेची मतदान प्रक्रिया पार पडली असून सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी मतमोजणी होणार आहे. माध्यमिक शिक्षकांची कामधेनू म्हणून समजली जाणारी नऊ हजार एकशे बावन्न सभासदांची दहा हजार कोटींच्या आसपास उलाढाल असणाऱ्या या संस्थेच्या संचालकपदी पंचवीस वर्षापासून सत्तेवर असलेल्या पुरोगामीच्या उमेदवारांची वर्गी वर्णी लागणार की परिवर्तन मंडळातील उमेदवारांची वर्णी लागणार हे उद्या स्पष्ट होईल. नऊ हजार एकशे बावन्न मतदारांपैकी आठ हजार सहाशे पस्तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून जिल्ह्यात एकूण चौऱ्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के मतदान झाले आहे. सत्ताधारी पुरोगामी पक्षावर पंचवीस वर्ष अंकुश ठेवणाऱ्या परिवर्तन मंडळाने यावर्षी निवडणुकीत चांगलीच कंबर कसली होती. विविध शाळांवर प्रचार करून आपली ध्येय धोरणे मतदारांसमोर ठेवली. यंदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत परिवर्तनाची लाट दिसून आली. अनेक पुरोगामीचे उमेदवार परिवर्तनात सहभागी झाले तर सभासदांचे अधिकाधिक हित साधून त्यांना लाभांश कसा जास्त देता येईल, तसेच कर्जमर्यादा वाढवून सभासदांच्या हिताच्या अनेक धोरणे परिवर्तन मंडळातील उमेदवारांनी मतदा मतदारांसमोर ठेवली. त्यामुळे सत्तांतर होऊन परिवर्तन मंडळाकडे सत्ता जाणार की पुन्हा पुरोगामीकडे सत्ता कायम राहणार हे उद्याच्या निकालानंतर स्पष्ट होईल.
ची भाग्यलक्ष्मी असणारी सोसायटी, माध्यमिक शिक्षक सोसायटी नगर याचं जे निवडणूक गेल्या पंधरा दिवसापासूनची रणधुमाळी जी चालू आहे, त्या रणधुमाळीमध्ये आपल्या परिवर्तन स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या वतीनं आपले उमेदवार सुधीरभाऊ कानवडे आणि धुमाळ साहेब यांच्या प्रचारार्थ आपण सर्वांनी अतिशय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे हा प्रचार दौरा नियोजित पद्धतीनं गावोगाव फिरून शाळा शिक्षक सर्वांची सहानुभूती प्राप्त करून आप जे सत्ताधारी आहेत ते कशा पद्धतीनं चुकीनं चुकीच्या पद्धतीनं या बँकेचा कारभार करत आहे व आपल्या पैशावर डल्ला मारत आहे या संदर्भामध्ये पटवून देऊन त्या सोसायटीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे या एकच इच्छेपोटी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण या ठिकाणी एकजुटीनं प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभाग घेतला होता.
निमित्तानं गेली महिनाभर ज्या काही आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला खूप मोलाचा असा वेळ दिला आणि आमच्याबरोबर गेली महिनाभर आमच्या काही भगिनी असतील, आमचे काही बांधव असतील, आमच्याबरोबर फिरले आणि याचं रूपांतर निश्चितपणे विजयामध्ये उद्या होणार आहे. मी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की ज्यांनी ज्यांनी ज्या ज्ञात अज्ञात अशा मतदारांना आपण या ठिकाणी आणून मतदान घडवून आणलं आणि या मतदानाचं उद्या विजयश्रीमध्ये रूपांतर होणार आहे. याच्या
C S K न्यूजसाठी संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.